राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांचं वीज बिल केलं माफ, एकनाथ खडसे. मुखेडच्या नगराध्यक्षा कालिंदी गेंडेवाड यांच्यासह नगरसेवकांचा भाजपामध्ये प्रवेश. संजय गांधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी त्वरित आधार नोंदणी करून घ्यावी, तहसीलदार सोनवणे. ऑल इंडिया तंजीम ए इन्साफच्या वतीने रक्तदान करून देणार 26/11च्या शहीदांना श्रद्धांजली. देगलूरमध्ये बेकायदेशीररित्या गुटखा पकडला. बिलोली तालुका पत्रकार संघाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना निलंबित करण्याची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. तुम्ही मोबाईलचं बिल भरताना मग विजेचंच बिल का नाही भरत, असं विधान करून एकच खळबळ उडून देणारे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आता शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या वीज बिलाला स्थगिती देण्याची घोषणा खडसे यांनी केली. तसंच टंचाईग्रस्त शेतकऱ्यांना वीज बिलात 33% सूट देण्यात येणार आहे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क माफही करण्यात आलंय. एकीकडे बळीराजा आसमानी संकटात खचला असतानाच सरकारने पाठीशी उभे राहण्याऐवजी त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. मोबाईलवरचं बोलणं थांबू नये म्हणून तुम्ही मोबाईल बिल भरताना महिन्याचं महिन्याला, पण ज्याच्यामुळे उजेड मिळतो त्याचंच बिल वेळेवर भरत नाही, मला हे काही पटत नाही, अशा शब्दात खडसे यांनी शेतकऱ्यांना सुनावलं होतं. खडसे यांच्या या वक्तव्यामुळे विरोधकांनी एकच टीकेची झोड उडवली. असा उदामपणा करू नका, नाहीतर तुमचा अजित पवार होईल, असा टोलाही शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी लगावला होता. मात्र आपल्या विधानाचा विपर्यास केला गेला अशी सावरासावर खडसे यांनी केली. पण त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोठा दिलासाही दिलाय. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची वीज तोडणे आणि वीज बिल वसुलीला स्थगिती देण्यात आल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय खडसे यांनी घेतलाय. तसेच टंचाईग्रस्त शेतकऱ्यांना वीज बिलात 33% सूट देण्यात येणार आहे. ज्या भागात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे अशा भागात तातडीने पाण्याचे टँकर पुरवण्याचे आदेशही देण्यात आले. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनाच नाही तर विद्यार्थ्यांनाही दिलासा देण्यात आलाय. दहावीच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क माफ करण्यात आलंय. दरम्यान केंद्राला विनीत केलेल्या पंचनाम्यास सूट मिळाली आहे. त्यामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने जास्तीत जास्त मदत केली जाईल असं आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
मुखेड नगर परिषदेच्या अध्यक्षा कालिंदी शिवाजीराव गेंडेवार यांच्यासह माजी नगर अध्यक्ष गणपत गायकवाड, जगदीश बियानी, संजय बेळीकर आदी नगरसेवकांनी राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे हे परवा दुष्काळाबाबत आढावा बैठकीसाठी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. तेव्हा भाजपा नेते माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी एकनाथ खडसे यांना भोजनासाठी आमंत्रित केले होते. सोबतच जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. यावेळी मुखेडचे माजी नगराध्यक्ष गंगाधरराव राठोड यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेच्या अध्यक्षा कालिंदी शिवाजी गेंडेवार, माजी नगराध्यक्ष गणपत गायकवाड, जगदीश बियानी, संतोष बेळीकर आदींनी एकनाथ खडसे व भास्करराव पाटील खतगावकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर नामदेव एळकटवार यांनी दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागातर्फे महसूल प्रशासनाने संजय गांधी श्रावणबाळ व इंदिरा गांधी आम आदमी राष्ट्रीय कुटुंब सहाय्यक अशा अनेक योजना निराधारांसाठी राबवतात. या योजनेचा पारदर्शीपणा वाढावा यासाठी बायोमॅट्रिक पद्धतीचा वापर करण्यात आला व आता प्रत्येक लाभार्थ्यांनी आपली आधार नोंदणी करून या योजनेतील पारदर्शीपणाला बळकटी देणे गरजेचे आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी त्वरित आधार नोंदणी करून घ्यावी असं आवाहन मुखेड तहसीलदार लक्ष्मण सोनवणे यांनी केलं आहे. अशी माहिती आमचे मुदखेडचे वार्ताहर प्रल्हाद मस्के यांनी दिली आहे. मुंबईमध्ये ताज हॉटेलवर नरिमन हाऊस येथे झालेल्या हत्याला उद्या 6 वर्ष पूर्ण होत आहेत. हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या वीरांना देशभरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांनी मानवंदना देण्यात येत आहे. शहरातील ऑल इंडिया तंजीम ए इन्साफच्या वतीने उद्या रक्तदानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून संपादक गोवर्धन बियानी, संतोष मोहिते, मुजीब शेख, आफताब अहमद सादी, जमीर अहमद, हैदर अली, अंकुश सोनसळे, मुजीब शेख, डॉक्टर हकीम पठाण खान, नमस्कार लाईव्हचे भुजंग चव्हाण यांची उपस्थिती लाभणार असून सकाळी 10 वाजता वजिराबाद चौरस्त्यात हे रक्तदान शिबिर होणार आहे. रक्तदानाला जास्तीत जास्त रक्तदात्यांनी प्रतिसाद देऊन शहीदांना श्रद्धांजली व्हावी असे आवाहन ऑल इंडिया तंजीम ए इन्साफच्या वतीने केलं आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्यात 18 जुलै 2013 पासून गुटखा, पान मसाला पदार्थाचे उत्पादन, वितरण, साठा, वाहतूक व विक्री यावर निर्बंध घातलेले असताना देखील देगलूर येथील गोकुळनगर भागात राहणारा बाबू उर्फ घाटाजी गंगाराम कंडलवार व इतर 9 जणांनी मिळून एकूण 53,810 रुपयांचा विनापरवाना बेकायदेशीररित्या गुटखा बाळगल्याने त्यांच्यावर फिर्यादी संजय नामदेव चट्टे यांच्या फिर्यादीवरून अन्न सुरक्षा कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास गोविंदवार हे करीत आहेत. बिलोली तालुका पत्रकार संघाच्या वतीने कुंडलवाडी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी पत्रकार संतोष मेहकर यांना विनाकारण मारहाण केल्याप्रकरणी त्यांना निलंबित करण्याची मागणी करणारे निवेदन तहसीलदार भगवान आगे पाटील यांना देण्यात आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या निषेधार्थ बिलोली तालुक्यात पत्रकार संघाच्या वतीने काळ्या फिती लावून तीव्र निषेध करण्यात आला व घोषणाबाजीही करण्यात आली. सूडबुद्धीने वावरणाऱ्या, कर्तव्याची जाण नसणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा बिलोली तालुका पत्रकार संघाचे लोकशाही मागणीने आंदोलन चालू राहील असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार AG Qureshi, Prakash Pawde, Gangadhar Kudke, Rajendra Kamble, Sanjay Jadhav, Vitthal Chandankar, Ashok Dagade, Dadarao Ingale, Basmat Mudkar, Mahadev Edke, Sunil Kadam, Ganesh Katruwar, Shaikh Shashmodi, BV Kerurkar, Shaikh Farooq, Mohsin Khan, Shivraj Raywar आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांचं वीज बिल केलं माफ, एकनाथ खडसे. मुखेडच्या नगराध्यक्षा कालिंदी गेंडेवाड यांच्यासह नगरसेवकांचा भाजपामध्ये प्रवेश. संजय गांधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी त्वरित आधार नोंदणी करून घ्यावी, तहसीलदार सोनवणे. ऑल इंडिया तंजीम ए इन्साफच्या वतीने रक्तदान करून देणार 26/11च्या शहीदांना श्रद्धांजली. देगलूरमध्ये बेकायदेशीररित्या गुटखा पकडला. बिलोली तालुका पत्रकार संघाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना निलंबित करण्याची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह बातमी.